श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आपण चंद्राच्या शीतल छायेत मसालेदार केशरयुक्त दुधाची चव घेतो. पण आजच्या दिवशी एक ऐतिहासिक घटना देखील घडली होती. तर ती घटना नेमकी कोणती, तर बऱ्याच मैत्रिणींना याबद्दल माहिती असेल, पण ज्या मैत्रिणींना या घटनेबद्दल माहिती नाही त्यांच्यासाठी म्हटलं चला थोड्याशा गोष्टी कोजागिरी पौर्णिमेबद्दल मला ज्या माहीत आहेत त्या तुमच्यासोबत शेअर कराव्यात. तर ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी नाही बरं का, पण ज्यांना माहीत नाही त्यांना नक्कीच या व्हिडिओतून कोजागिरी पौर्णिमेबद्दल थोडीफार माहिती मिळेल आणि कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व देखील समजेल. तर बघा, आजच्या दिवशी जी ऐतिहासिक घटना घडली होती तर ती अशी की कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दूध विक्रीसाठी गेलेल्या हिरकणीची ती कथा आहे. गडाचे दरवाजे बंद झाल्यावर केवळ ती तिच्या बाळाच्या प्रेमापोटी अंधाऱ्या रात्री आपल्या लहान बाळाला भेटण्यासाठी कडा उतरण्याची हिंमत दाखवते. आणि ह्या शूरवीर मातेला खरंच आपले शतशः नमन, कारण की ती आपल्या बाळासाठी एवढ्या रात्री कडा उतरून खाली येते. आणि हीच ती ऐतिहासिक घटना जी की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी घडली होती. आणि एक आई आपल्या बाळासाठी काहीही करू शकते आणि म्हणूनच रायगडावरील एक अतिशय खोल कडा आहे, आज हिरकणी बुरुज म्हणून ओळखला जातो. हिरकणी बुरुज हा आपणा सर्वांना माहीतच आहे. आणि समोर कितीही आव्हानं आली तरी एक आई त्या आव्हानांना पेलून कुठलीही गोष्ट साध्य करू शकते, धाडसी कृत्य करू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिरकणी. आणि खरंच त्या हिरकणी मातेला आपले शतशः नमन. तर अशी होती ही ऐतिहासिक घटना आणि ही बऱ्याच जणांना माहीत असेल, पण मग म्हटलं चला आज कोजागिरी पौर्णिमेबद्दल छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कोजागिरी पौर्णिमेची माहितीही तुम्हाला सांगूया आणि आजच्या दिवशी कुठली ऐतिहासिक घटना घडली होती ते देखील सांगूया. तर आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते, कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व काय आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि व्हिडिओमध्ये मी जी काही माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहे ती माहिती मी मला जेवढं माहीत आहे त्या माहितीच्या आधारावरती शेअर करत आहे. बाकी अजून ज्या काही मैत्रिणी आपले हे व्हिडिओ पाहतात त्यांना माझ्यापेक्षाही जास्त माहिती असू शकते, पण ज्या मैत्रिणींना कोजागिरी पौर्णिमेबद्दल अजिबातच माहिती नसेल किंवा माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघा, आपण पुढे पाहणार आहोत कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेचे मुख्य महत्त्व म्हणजे आजच्या रात्री चंद्र हा संपूर्ण सोळा कलांनी तेजस्वी असतो आणि त्याच्या किरणांमध्ये अमृत गुण असतात, म्हणजे चंद्राच्या किरणांमध्ये अमृत गुण असतात असं म्हटलं जातं. ज्यामुळे चंद्रप्रकाशामध्ये आपण दूध ठेवतो आणि ते दूध पिल्यानंतर आपल्याला पोषण मिळते, आपले आरोग्य सुधारते. त्याचबरोबर अशी आख्यायिका आहे की आजच्या दिवशी लक्ष्मी देवीचा जन्म झालेला आणि धनप्राप्तीसाठी आपण तिची पूजा करतो आणि या दिवशी कोजागिरी म्हणजेच कोणी जागे आहे का असे लक्ष्मी देवी विचारत विचारत प्रत्येक घरी फिरते आणि त्यामुळेच आजच्या दिवशी आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची आराधना करतो, म्हणजे अशी आख्यायिका आहे. आणि ज्या गोष्टी या ठिकाणी मी लहानपणापासून ऐकत आलेले आहे किंवा माझ्या कानावरती पडलेल्या आहेत किंवा मोठ्या ज्या घरातले व्यक्ती आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत किंवा कुठे वाचनात आलेल्या आहेत, त्या गोष्टी मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कोजागिरी पौर्णिमेचे धार्मिक आणि पौराणिक महत्त्व पुढील प्रकारे आहे. असं मानलं जातं की लक्ष्मीचा आज जन्म झालेला आहे. जसं की मी आत्ता व्हिडिओमध्ये यापूर्वी देखील तुम्हाला ती गोष्ट थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असं मानलं जातं की लक्ष्मीचा जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. पौराणिक कथेनुसार याच दिवशी समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी प्रकट झालेली होती, त्यामुळे तिला धन आणि समृद्धीची देवी मानले जाते. तसेच दुसरं महत्त्व म्हणजे की श्रीकृष्णाची रासलीला, म्हणजे या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो म्हणून त्याला शरद पौर्णिमा देखील म्हणतात. तर बघा, कोजागिरी शब्दाचा अर्थ काय आहे? तर कोजागिरी या शब्दाचा अर्थ कोणी जागा आहे का असा होतो. असे मानले जाते की या रात्री माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये जात असते, फिरत असते आणि जो मनुष्य किंवा जी व्यक्ती घरातील जागी राहून माता लक्ष्मीची पूजा करते त्या व्यक्तीला किंवा त्या घरातील माणसांना देवी लक्ष्मी माता समृद्धी प्रदान करत असते. तर बघा, असं मानलं जातं कोजागिरी पौर्णिमेचे आरोग्य आणि शास्त्रीय महत्त्व देखील आहे. तर ते कोणते कोणते? तर पहिलं महत्त्व म्हणजे चंद्राचे अमृतमय किरण. तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राची जी किरणं असतात ती विशेष अमृतमयी आणि आरोग्यदायी असे असते. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे दुधाचं सेवन. तर चंद्राच्या प्रकाशात दूध किंवा दूध ची जी खीर असते, म्हणजे दूध जे आटवलेलं असतं ते ठेवून पिल्याने आरोग्य सुधारते, त्याच्यापासून पोषण मिळते असं देखील मानलं जातं. त्याच्यानंतर सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे कोजागिरी पौर्णिमेचं. तर पहिलं जागरण आणि उत्सव. तर या दिवशी सगळे रात्री उशिरापर्यंत जागून कोजागिरी पौर्णिमा साजरी करतात आणि हा एक महत्त्वाचा सांस्कृतिक सोहळा मानला जातो. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि ऐरावत यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात धनधान्याची समृद्धी येते असं देखील मानलं जातं. तर बघा, या ठिकाणी माझ्या वाचनात किंवा आजपर्यंत मी ज्या ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत मोठ्यांकडून किंवा आपल्या जवळच्यांकडून, त्या गोष्टी मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर नकळत माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल. तर आजचा व्हिडिओ एवढाच, भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.